Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. आज आपण चवीला खूपच छान लागणारे, तोंडात टाकता क्षणी विरघळणारे कॅरमल मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअरही करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. गॅसवरती जाड बुडाची कढई गरम करायला ठेवायची आहे. आता यामध्ये मोजून 1 कप साखर घालून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काही घालायचं नाहीये. ही साखर आपण पूर्णपणे अशीच या कढईमध्ये विरघळून घेऊयात. हलक्या हाताने हलवत राहायचं जोपर्यंत याचं कॅरमल सिरप तयार होत नाही तोपर्यंत. अशा पद्धतीने कॅरमल सिरप तयार झालेला आहे. आता एका बाउलमध्ये मोजून 200 ग्रॅम मिल्क पावडर घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला 1 कप गरम करून पूर्णपणे थंड केलेलं दूध आहे ते घालून घ्यायचं आहे आणि एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीयेत. अगदी स्मूथ याची पेस्ट तयार करून घ्यायची. अशा पद्धतीने तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता ही तयार झालेली पेस्ट आहे ती आपल्याला कॅरमल सिरपमध्ये घालून घ्यायची आहे. ही प्रोसेस करत असताना गॅस आपल्याला लहानच ठेवायचा आहे. आता आपण यामध्ये ही पेस्ट घालून घेऊयात. कॅरमल सिरपची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. आता ही पेस्ट यामध्ये घालून घेऊयात. आता एकसारखं हलवत आपल्याला एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचं आहे जोपर्यंत हे कॅरमल सिरप आहे ते या पेस्टमध्ये एकजीव होत नाही तोपर्यंत आणि याचा पूर्णपणे रंग चेंज होत नाही तोपर्यंत. आता यामध्ये चमचा ते 2 चमचा तूप घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकसारखं हलवत राहायचं आहे. हळूहळू तुम्ही पाहू शकता हे मिश्रण कढई सोडायला सुरुवात झालेली आहे, पण आपल्याला अजून थोडा वेळ हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी घट्टसर होईपर्यंत हे शिजवून घ्यायचं. आता यामध्ये एक छोटा चमचा वेलची पूड घालून घ्यायची. गॅस लगेच बंद करायचा आणि हे मिश्रण सतत हलवत पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तुम्ही हवं तर फॅन खाली थंड करून घेतलं तरीही चालेल. थंड केल्यानंतर हे मिश्रण अशा पद्धतीने दिसायला सुरुवात झालेली आहे. आता आपण लगेच याचे मोदक बनवायला सुरुवात करायचे. मी इथे 4 मोदकांचा साचा एकत्र घेतलेला आहे, त्यामुळे मोदक बनवायला पटकन सहज सोपे जातील. आता या साच्याला तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायचं. इथे मी तुपाने ग्रीस करून घेतलेलं आहे आणि तयार केलेलं हे मोदकाचं मिश्रण आहे त्यामध्ये अशा पद्धतीने प्रेस करत करत भरून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हा साचा उघडून घ्यायचा आहे. उघडल्यानंतर तुम्ही पाहू शकता खूपच सुरेख आणि छान असे हे मोदक तयार झालेले आहेत. येणाऱ्या गणेश चतुर्थीला ही रेसिपी तुम्ही घरच्या घरी गणपती बाप्पांसाठी स्वतःच्या हाताने तयार करून पहा. तुमच्या मनालाही खूप आनंद वाटेल आणि बाप्पाही तुमच्यावरती प्रसन्न होतील. व्हिडिओ पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.